अक्कलकोट वागदरी रोडवर सांगवी गावाजवळ मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा डी एफ एकोणसाठ झिरो एक आणि मारुती कार क्रमांक एम एच चौदा सी सी एकोणीस पंच्याऐंशी यांची समोरासमोर धडक होऊन चार जण जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट या ठिकाणी पाठवण्यात आले असल्याची माहिती मिळते. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.